श्री स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्नान करत असताना गंगा कवच वाचावे व पूर्वमुख करून स्नान करावे. त्याने दारिद्र्याचे तरंग नष्ट होतात. पिढ्यानपिढ्या चालत आलेले दारिद्र्याचे तरंग कायमचे नष्ट होतात. त्यामुळे तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. सूर्याला अर्घ देणे. सूर्याला अर्घ दिल्याने श्रीमंती येते. बालकाची बाधा आणि नजर लागणे. बालकांना बाधा किंवा नजर लागली तर खालील उपाय करावा. मंत्र: ओम ह्रां ह्रीं हुं रुद्रमूर्तये कालभैरवाय नमः. हा मंत्र एक वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर एक लाल दोरा घ्यायचा. लाल दोऱ्याला 7 गाठी मारायच्या. प्रत्येक गाठ मारत असताना ओम हां ह्रीं ह्रूं रुद्रमूर्तये कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणत म्हणत 7 गाठी मारायच्या आहेत. बालकासमोर 2 ते 3 अगरबत्ती लावून श्री कालभैरव अष्टक स्तोत्र 11 वेळा म्हणून त्याची उदी उतरती लावावी, म्हणजे कपाळापासून नाकापर्यंत उतरती लावावी. त्यानंतरनं भात तयार करायचा आहे बिनमिठाचा, म्हणजे भात तयार करताना त्यात मीठ टाकू नये. त्यावर दही ठेवून हळद कुंकू व्हावे व खोबरे तेलाची वात लावून दही भात बालकासमोरून 2-3 वेळा उतरावा व त्याच्या डोळ्याभोवती म्हणजे डोक्याभोवती गोल 3 वेळा फिरवून ओवाळून कचऱ्यात टाकणे, असे 3 वेळा करावे. ही सेवा करत असताना बालकाला कुठेही स्पर्श झाला नाही पाहिजे, कारण नजर काढताना अजिबात स्पर्श होता कामा नये. दही भाताचा आपल्या लहान बाळाला स्पर्श करू नये. श्री स्वामी समर्थ. नक्की तुम्ही हे करून पहा. तुमचं बाळ चिडचिड करणार नाही किंवा बाहेरून तुम्ही कुठून लांबून आला तर याचा काहीही दोष तुमच्या लहान बाळाला लागणार नाही. श्री स्वामी समर्थ. श्री गंगा कवचम. श्री गणेशाय नमः. ॐ गंगाय नमः. विनियोगः. गंगाकवचस्य विष्णुऋषि विराटछन्दः चतुर्दश पुरुष उद्धारन् अर्धे पाठे विनियोगः. ॐ द्रव्यरूपा महाभागा स्नाने च तर्पणेऽपि च अभिषेके पूजने च पातु मां शुक्लरूपिणी. विष्णुपादप्रसूतासि वैष्णवी नामधारिणी पाहि मां सर्वतो रक्षे गंगा त्रिपथगामिनी. मंदाकिनी सदा पातु देहान्ते स्वर्गवल्लभा. अलकनंदा च वामभागे पृथिव्यां यां तु तिष्ठति.
भोगवती च पाताले स्वर्गे मंदाकिनी तथा। पंचाक्षरमिमं मन्त्रं यः पठेत् शृणुयादपि। रोगी रोगात् प्रमुच्यते बन्धो मुच्यते बन्धनात्। गुर्विणी जनयेत पुत्रं वन्ध्या पुत्रवती भवेत्। गंगास्मरणमात्रे निष्पापो जायते नरः। यः पठेत् गृहमध्ये तु गंगास्नानं फलं लभेत्। स्नानकाले पठेद्यस्तु शतकोटिफलं लभेत्। यः पठेत् प्रयतो भक्त्या मुक्तः कोटिकुलः सः। इति श्रीविष्णुयामले श्रीशिवपार्वती संवादे गंगाकवचं संपूर्णहम्। श्री स्वामी समर्थ. रोज आंघोळ करत असताना तुम्ही हे कवच म्हणावे. हे कवच म्हणल्याने काय होते ते पुढं व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. गंगा कवच वाचणे किंवा गंगेमध्ये स्नान करणे किंवा गंगेचे पाणी घरात आणून ठेवल्याने सुद्धा काहीसे दोष नाहीसे होतात. त्यामुळे तुम्ही आजपासूनच गंगा कवच वाचण्यास सुरुवात करावी. गंगा कवच वाचल्याने अनेक फायदे होतात. आई गंगा जिच्या स्मरणाने अनेक व्याधी पळून जातात, जन्मांची पापे जळून जातात. पूर्वज सुखी आहेत. हे विष्णुयामलचे उत्तम कवच आहे, जो शिव आणि पार्वतीचा संभाषणातून निर्माण झाला आहे. त्यात 14 पितरांचे पठण केल्याचे उद्धार होतो असे लिहिले आहे.
हे कवच कोणी ऐकल्यास रोगी सर्व रोगांपासून मुक्त होतो. त्याचप्रमाणे त्यांचे महत्त्व सांगतात. जर कोणी कोणत्याही बंधनात असेल तर तो बंधनातून मुक्त होतो. गरोदर स्त्रीने ऐकले तर हिला मोठे मूल जन्माला येते व होते. एक विधवा महिलेला एक मुलगी आहे असे या गंगा कवचामध्ये वर्णन केलेलं आहे. गंगेचे हे कवच केवळ श्रवण केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. जो घरी बसून याचे पठण करतो त्या सेवकाला गंगा स्नानाचे फळ मिळते. आंघोळ करताना जो पाठ करतो त्याला 100 कोटी पट फळ मिळते. पहा, एक कवच वाचल्याने तुम्हाला 100 कोटी पट फळ मिळेल. जो या नियमाचे पठण करतो तो लाखो लोकांचा उद्धार करतो. श्री स्वामी समर्थ. नक्कीच तुम्ही आजपासून हे गंगा कवच वाचण्यास सुरुवात करावे व तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी नक्कीच कमी होतात. काही सेवा अशा आहेत ज्या तुम्ही करण्यास सुरुवात करा. एक वर्षाच्या आत तुम्हाला याचं फळ मिळतं. एक वर्ष तर किमान किमान सेवा केली पाहिजे, कारण आपल्याला किती त्रास आहे किंवा आपल्या पाठीमागं काय पुण्य आहे, कर्म आहे, त्याच्यावरती सगळ्या सेवेचा रिझल्ट असतो. त्यामुळे हार न मानता नक्कीच तुम्ही स्वामी सेवेत या. अशी वेगवेगळी स्तोत्र वाचूनसुद्धा तुम्ही तुमच्या अडचणी दूर करू शकता. श्री स्वामी समर्थ, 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 श्री.